हा, बच्चू बोलतो.
हा दादा नमस्कार.
काय झालं?
काय नाही, साहेबांनी फक्त भेटायला बोलवलं एक 2 मिनिटासाठी.
कशाला भेटायला बोलावलं? फजूलचे कशाला कामं करताय?
नाही नाही.
साहेबाला सांगा मग पुढचं आंदोलन तुमच्या पोलिसांच्या बाबतीत करतोय. काय धंदे चालू आहे मला माहित आहे.
बरं बरं. ठीक ना, ठीक ना. फक्त एक 2 मिनिटासाठी भेटायला होतं.
बिलकुल नाही, बिलकुल नाही. असले त्रास देऊ नका फजूल. मग मी इथलं आंदोलन सोडून तिथं येईन मग. साहेबाला सांगा.
बरं. ठीक आहे, ठीक.
अरे करता 2 तासाचा चक्का जाम आणि एवढं काय मनावर घेताय? चांगल्या ठिकाणी बदलीच भेटेल ना, दुसरं काय होणार आहे?
ठीक आहे.
किंवा तर लोकशाही दाबाचा प्रयत्न करताय तुम्ही. लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करू राहिलो. भाऊ रजनीकांत बोलताय. सकाळपासून भाऊ त्रास देऊ राहिले. मी हात सोडून बाहेर बसलोय तरी आहे ना क्राईम ब्रांचने पकडला इथं मला.
नाही जायचं नाही तिथं. आता गेलं तर मग मी येतो तिथं. मला सोडलं नाही तर मेसेज कर.
हो हो, ठीक आहे भाऊ.
माननीय बच्चू कडू यांची call recording व्हायरल होत आहेत. यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.